संविधानाचा गौरव करेल हा विश्वास या निमित्ताने मी देतो बीड जिल्ह्यातली जी काही घटना आहे अतिशय निघृण अशा प्रकारची जी काही सरपंचाची हत्या त्या ठिकाणी झालेली आहे त्या संदर्भात काही लोकांवर कारवाई केली आहे काहींना सस्पेंड केला काहींना घरी पाठवलं आहे तीन आरोपी सापडल्या चार आरोपी अजून आपण शोधत आहोत लवकरच ते सापडतील केस सीआरडला दिली आहे स्पेशल एसआयटी कॉन्स्टिट्यूट करून या केसच्या संदर्भातली सगळी चौकशी आम्ही करणार आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आरोपी कोणीही असो कोणीही कुठल्याच आरोपीला या ठिकाणी सोडलं जाणार नाही अशा प्रकारच्या घटना या महाराष्ट्रामध्ये गांभीर्यानेच घेतल्या जातात आणि गांभीर्यानेच घेतल्या जातील त्यामुळे एसआयटीच्या माध्यमातून सगळे धागेदोरे शोधून काढण्याचं काम हे निश्चितपणे या ठिकाणी आपण